नमस्कार, मी C A Pradeep Lad, founder of LoanDPR. आतापर्यंत आम्ही बऱ्याच सी एंना tax consultant, subsidy consultant, loan consultant किंवा बऱ्याच फिनान्शियलमध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा असतो तर त्याबद्दल आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आतापर्यंत आमच्या कंपनीने साधारणपणे भारतभर विविध योजनेसाठी, subsidy साठी, विविध लोनसाठी साधारणपणे आम्ही एका लाखापेक्षा जास्त प्रोजेक्ट रिपोर्ट दिलेले आहेत. तर या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये बऱ्याच लोकांचे बऱ्याचशा लहान लहान चुका होतात. त्या चुका होऊ नये किंवा त्या चुका कोणत्या होतात या संदर्भात आजचा हा आपला एक व्हिडिओ आहे की यामध्ये एक साधारणपणे मेजर म्हणजे महत्त्वाच्या कोणकोणत्या चुका होतात ज्या की तुम्हाला subsidy घेण्यासाठी किंवा लोन घेण्यासाठी त्या ठिकाणी ह्या चुका होणं अनपेक्षित असतंय. तर या ठिकाणी ह्या चुका होऊ नये या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर साधारणपणे आपण एक सहा चुका करतो ज्या मोठ्या प्रमाणात किंवा वारंवार होतात किंवा जे काही म्हणजे ज्या लोकांना आम्ही ट्रेनिंग देतो म्हणा किंवा ज्या लोकांना आम्ही समजावून सांगतो तर त्या लोकांच्या ज्या काही चुका होतात त्या संदर्भातचा हा आजचा व्हिडिओ आहे. तर यामध्ये मेजर ज्या सहा चुका होतात त्या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ हे करत आहे. तर पहिली जी मेजर चूक होते ती Ratios. आता कसं होतं की Ratios हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर आता समजा आपण टर्म लोन घेत असेल तर डी एस ए आर हा एक रेशो महत्त्वाचा असतो. तसंच जर जर का आपण समजा Working Capital म्हणा किंवा सी सी घेत असेल तर याच्यामध्ये करंट रेशो हा महत्त्वाचा असतो. तर कसं होतं की डी एस ए आर हा रेशो रेशो आहे तो आपल्या सेक्टर वाईज डिफरंट असतो. जसं की मॅन्युफॅक्चरिंग असेल, सर्व्हिस असेल, ट्रेडिंग असेल किंवा ॲग्रिकल्चर असेल तर त्या त्या पॅरामीटरनुसार चेंज होत असतो. तर त्यानुसार तो जो रेशो आहे, डी एस ए आर ratio आहे, तो एक स्टँडर्ड ठेवणं अपेक्षित असतं. तसंच जर समजा आपण Working Capital घेत असेल किंवा फक्त Working Capital घेत असेल तर आपला करंट रेशो हा बघणं खूप गरजेचं असतो. स्टँडर्डायझेशनमध्ये करंट रेशो हा वन पॉईंट थ्री थ्रीच्या वर पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तरीही चालतो. हा झाली पहिली चूक होते की रेशोबद्दल. दुसरी चूक होते मेजरली जे आहे ते Forecasting. म्हणजे आता काय Forecasting म्हणजे कसं की जे आपण सेल्सबद्दल म्हणा किंवा Purchases म्हणा किंवा Expenses Expenses जे की आपण एक्स्ट्रा हे करतो म्हणजे ओव्हर सांगतो, तर असं होता कामा नये. म्हणजेच काय जे आहे ते जेन्युइन पाहिजे किंवा ॲक्युरेट पाहिजे. आता समजा तुमची जर सी सी समजा एक साधारणपणे दहा लाख घेत असाल तर दहा लाखासाठी साधारणपणे पन्नास ते साठ लाखाचा आपला सेल्स अपेक्षित असतो. जर समजा आपण दहा लाख सी सीसाठी आपण एक कोटीचा सेल किंवा दोन कोटीचा जर जर आपण सेल दाखवत असेल आणि त्या प्रमाणात जर का आपण समजा जे काय आहे परचेस म्हणा किंवा एक्सपेन्स जे काय आहे तर त्या ठिकाणी आपण एक चूक करतो Related to Forecasting, तर ती चूक होऊ नये. तिसरी गोष्ट आहे Working Capital Assessment. आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच लोकांना Working Capital Assessment माहीत नसतं. जसं की Nayer Committee मध्ये त्यांनी एक पॅरामीटर दिलेला आहे, Tondon Committee मध्ये एक पॅरामीटर दिलेला आहे, त्यानंतर एम बी पी एफ एक मेथड आहे. तर त्याच्यानुसार आपण कधी कधी काढत नाही. आता कसं होतं, ज्या तुम्ही बँकेमध्ये प्रपोजल देणार आहात तर त्या बँकेच्या ह्याच्यानुसार किंवा आर बी आयच्या गाईडलाईननुसार Nayer committee, Tondon committee किंवा M P B F method, ह्या मेथड खूप महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर ड्रॉइंग पॉवर म्हणजे डी पी पॉवर म्हणजे कसं असतं की सी सीमध्ये असेल किंवा Working Capital मध्ये असेल, जर समजा आपण ड्रॉइंग पॉवर किती घेतोय हे सध्या खूप महत्त्वाचं असतं, तर या ठिकाणी एक चूक होऊ शकते. चौथी गोष्ट आहे की Negative Cash. आता Negative Cash म्हणजे काय, जर समजा आपण एखादा बिझनेस रन करत असेल, बरोबर आहे, तर सेल्स होत असतो, त्याचबरोबर आपले काही एक्सपेन्स असतात किंवा Purchases करत असतो, बरोबर. तर या ठिकाणी काय होतं की इयर एंडला किंवा ते वर्ष संपल्यानंतर ज्यावेळी आपण एक पोझिशन बनत असतो तर त्या ठिकाणी Negative Cash येते. तर Negative Cash ही कुठल्याही बँकेला म्हणा, कोणत्याही subsidy department ला चालत नाही. Negative Cash असणं हे खूप चुकीचं आहे. तर या ठिकाणी ती एक आपण काळजी घेणं आवश्यक आहे. तसंच आपलं एक पाचवी गोष्ट आहे लोन वर्किंगबद्दल. आता समजा आपला नवीन बिझनेस असेल तर समजा आपण टर्म लोन घेत असेल, सी सी घेत असेल, बी जी घेत असेल, एल सी घेत असेल किंवा कुठल्या प्रकारचं लोन घेत असेल, बरोबर, तर त्याचा ई एम I हा योग्य कॅल्क्युलेट व्हायला पाहिजे. त्याचबरोबर त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट असेल, त्याचा Tenure असेल, त्यानंतर त्याचा Moratorium period असेल, तर याचा आपण पूर्णपणे विचार करायला हवा की जो की आपल्या प्रोव्हिजन रिपोर्टमध्ये प्रत्येक वर्षी त्याचा इम्पॅक्ट पडत असतो. त्याचबरोबर ते जो की इंटरेस्ट आहे तो इंटरेस्ट आपल्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जात असतो. मग त्यामुळे जो की Loan working आहे तर ते बरोबर असणं आवश्यक आहे. आणि सहावी गोष्ट म्हणजे ओव्हर एस्टिमेट्स. ओव्हर एस्टिमेटमध्ये कसं होतं आहे, जर समजा आपली कॅपॅसिटी जी आहे साधारणपणे दिवसाला एक दहा टनची असेल आणि त्यानुसार समजा एक वार्षिक जर सेल साधारणपणे एक दहा कोटी पण होत असेल तर आपण कधी कधी काय करतो की साधारणपणे दहा टनच्या कॅपॅसिटीला आपण वार्षिक सेल दाखवतो पंधरा कोटी किंवा वीस किंवा वीस कोटी, जो की अपेक्षितच नसतो. त्याचबरोबर म्हणजे अजून एक चूक होते की नंबर ऑफ वर्किंग डेज, म्हणजे साधारणपणे इयरमध्ये नंबर ऑफ वर्किंग डेज एक टू फोर्टी किंवा टू फोर्टी फाय किंवा हायरली टू फिफ्टी असतात. तर आपण जे काही प्रोव्हिजन करतो तर त्या ठिकाणी आपण साधारणपणे थ्री सिक्स्टी फाय डेज घेतो, म्हणजे किंवा रविवार सुट्टी असते, त्याचबरोबर शनिवार सुट्टी असते, त्यानंतर बरेच हॉलिडेज असतात किंवा सण असतात, तर याचा आपण विचार करत नाही. म्हणजे काय होतंय की आपण कॅल्क्युलेशन करताना थ्री सिक्स्टी फाय डेजचं आपण वर्किंग करतो, तर ह्या ठिकाणी एक चूक होते. म्हणजे काय होतंय, सेल्स असेल बरोबर, सेल्स असेल म्हणा किंवा Purchases असेल म्हणा किंवा एक्सपेन्स असतील, तर हे जे आहे ते योग्यच व्हायला पाहिजे. म्हणजे आपली कॅपॅसिटी किती आहे, आपले वर्किंग डेज किती आहेत, त्यानुसारच आपलं सेल्स, Purchases हे सर्व टोटल वर्किंग व्हायला पाहिजे. तर ह्या मेजरली एक सहा चुका आहेत. तर ह्या चुका बऱ्याच सी एकडून, टॅक्स कन्सल्टंटकडून, subsidy कन्सल्टंट किंवा जे जे कोणी प्रोजेक्ट रिपोर्ट बनत असतात तर त्यांच्याकडून ह्या चुका होतात. तर ह्या ह्या चुका होऊ नये म्हणून जर समजा तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा अधिक जर का तुम्हाला हे हवं असेल, इन्फॉर्मेशन हवी असेल तर आजच आमच्या टीम संपर्क करा. ते तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचाबद्दल किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देण्याबद्दल टोटल आमची टीम तुम्हाला गाईड करेल. तर मग चला, अशा नवनवीन माहितीसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू.